मंडळी, या गाडीची किंमत 3 लाख रुपयांनी कमी झालेली आहे ऑन रोड वर का. आणि जबरदस्त पॉवरचं इंजिन इथे तुम्ही बघताय, हे आहे क्रायोटेक इंजिन, 170 PS power आणि 350 NM torque produce करतं. गाडीची फ्रंट डिझाईन आहे जबरदस्त, पण इथे तुम्हाला फ्रंट पार्किंग कॅमेरा दिलेला आहे, खाली एडासचा रडार दिलेला आहे आणि तिथे एडासचा कॅमेरा दिलेला आहे. गाडीची साईडची डिझाईन सुद्धा जबरदस्त आहे, पण लक्ष तिथे नका देऊ. इथे बघा, डार्क एडिशन दिलेला आहे या व्हेरियंटमध्ये सुद्धा आणि इथे 360 डिग्री कॅमेरा, मागे रिव्हर्स पार्किंग कॅमेरा आणि दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत. 445 लिटरचा बूट स्पेस मिळतो तुम्हाला, मॅसिव्ह आहे. गाडीचा डॅशबोर्ड तर जबरदस्त आहेच, पण इथे 6 वे इलेक्ट्रिकली ऍडजस्टेबल सीट दिलेला आहे, दोन ऍडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहेत. हे स्टेअरिंग व्हील तुम्ही ऍडजस्ट करू शकता. याचसोबत तुम्हाला क्रूज कंट्रोल याच्यावरती दिलेला आहे, पाठीमागे डिजिटल डिस्प्ले दिलेला आहे. इथे तुम्ही 10.25 इंचचा फुल डिस्प्ले पाहू शकता, त्याच्यामध्ये 360 डिग्री कॅमेरा तुम्ही इथे पाहू शकता. इथे ड्युएल पेन पॅनोरामिक मोठं सनरूफ दिलेला आहे. मंडळी, प्राइस कमी झाली पण फीचर्स नाही. इलेक्ट्रॉनिक ब्रेक मिळतो, इथे तुम्हाला मल्टी रिस्पॉन्स मोड दिलेला आहे आणि इथे तुम्हाला मल्टी ड्राईव्ह मोड दिलेला आहे. पाठीमागचा रो सुद्धा आरामशीर आहे. पण आता तुम्हाला प्राइस सांगतो. या गाडीचे पहिलं वेरियंट जे होतं ॲडव्हेंचर प्लस ए, त्याची प्राइस होती 22 लाख रुपये एक्स शोरूम. ऑन रोड किती होती स्क्रीनवरती पहा. आणि या गाडीची किंमत आहे 19,89,000 रुपये एक्स शोरूम. ऑन रोड किती आहे? 24,38,000 रुपये. कंटेंट बघायचं, Auto Helper मराठीला फॉलो नक्की करा. जय महाराष्ट्र.